दोंडाईचा नगर परिषद बिनविरोध निवडणूक, नगराध्यक्षपदासह भाजपचे सर्व सव्वीस नगरसेवक बिनविरोध. वादग्रस्त अनगर नगरपंचायतीतही बिनविरोध निवडणूक, तर बारामतीतही अजित पवारांच्या आठ नगरसेवकांचा बिनविरोध विजय. मनसेला सोबत घेतल्यास मविआमध्ये राहणार नाही, काँग्रेसची रोखठोक भूमिका. मनसेसोबत आघाडी करण्यास हायकमांड मंजुरी देणार नाही, राज्यातल्या काँग्रेस नेत्यांना विश्वास. उद्धव ठाकरे काँग्रेसला सोबत ठेवून महाविकास आघाडी कायम ठेवण्यावर ठाम. फाटाफूट झाली तर दोघांनाही तोटा होईल असं उद्धव ठाकरेंचं मत. ठाकरे काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात असल्याचीही माहिती. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मविआ आणि मनसेला एकत्र आणण्यासाठी शरद पवार मध्यस्थी करण्याची शक्यता. भाजपची घोडदौड रोखण्यासाठी शरद पवार कोणती नवी खेळी करणार याची उत्सुकता. मनसे महाविकास आघाडीचा भाग नाही, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांची भूमिका. शरद पवार आणि उद्धव ठाकरे काय बोलतात याच्याशी घेणं देणं नाही, देशपांडेंचं विधान. मुंबईचा महापौर मराठीच हवा. मुंबईसह महाराष्ट्र वाचवा कृती समितीच्या कार्यकर्त्यांची शेलारांसमोर घोषणाबाजी. मुंबईचा महापौर हिंदूच होईल, शेलारांचं कृती समितीच्या कार्यकर्त्यांना उत्तर. कल्याण मुलुंड लोकलमध्ये मराठी हिंदी भाषेवरनं वाद. वादानंतर एकोणीस वर्षीय अर्णव खैरे या तरुणाची आत्महत्या. जरा आगे बढो बोलल्यानं अर्णवला मराठी तरुणांकडनं मारहाण. अर्णवच्या मृत्यूनंतर तापलं राजकारण. येत्या सहा महिन्यांमध्ये यशोमती ठाकूर भाजपत दिसतील, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ, आमदार रवी राणांचा खळबळजनक दावा. टॉयलेट फ्लशमध्ये सापडला मतदान कार्डांचा गठ्ठा. मतदान कार्डांवर ना कोणाचं नाव, ना फोटो, ना पत्ता. मुंबईच्या अंधेरीतील व्हिडिओ असण्याची शक्यता. काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी शेअर केला व्हिडिओ. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ब्रेक लागण्याची शक्यता. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असताना एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्याचं आव्हान. निवडणूक आयोग मुदत वाढवून मागण्याची शक्यता. चिमुकलीच्या न्यायासाठी मालेगावकर एकवटले. संतप्त आंदोलकांचा मालेगाव कोर्टात शिरण्याचा प्रयत्न. पोलीस आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची. आरोपीला फाशी देण्याची मागणी.